तर मित्रांनो, शुभप्रभात. मी तुमचा लाडका आणि आवडता तुषार पाटील. आज तारीख आहे 11 जून 2024. तर मी आता आहे राजस्थानमध्ये आणि इथून दिल्ली आहे 250 किलोमीटर. तुम्हाला माहिती आहे का काल मी कुठं स्टे केला होता? हे जे आहे इंडियन ऑइलचं स्वागत प्रोग्रामनुसार बांधलेलं एक स्टेसाठी असतं, जे की तिथं आपण स्टे करू शकतो. पण हे यांचं बांधकाम चालू आहे. हे जे त्यांचं एक स्पेशली स्टे करण्यासाठी उभारलेलं एक मोठं कार्यालय असते, जे की जागा, जे की स्वागत एक प्रोग्राम असा आहे इंडियन ऑइलचा की तिथं आपण स्टे करू शकतो. आणि इथं पण स्टे केलं होतं मी काल. आणि तिथं धाबा, थंड पाणी, वॉशरूम, टॉयलेट सर्व काही असतं. पण इथं सध्या यांचं आता हे नवीन नवीनच उघडलेलं आहे, याचं बांधकाम चालू आहे. आणि हा आहे मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे. आणि इथून 250 किलोमीटर राहिलं आहे फक्त तर दिल्ली. आणि 250 किलोमीटर आज दिवसभरात आपल्याला पार करायचं आहे. आता वाजले सकाळचे 6 आणि मी तुमचा लाडका तुषार पाटील. सो निघालो आहे ट्रॅव्हलिंगवर. आणि एक सांगायचं झालं म्हणजे राजस्थानचं कल्चर जे आहे खूप चांगलं आहे. आणि इथची माती बघू शकता तुम्ही, भुसभुशीत. राजस्थानचा प्रदेश आहे ना, हा एकदम बंजर वाटतो. कारण माहीत आहे का, इकडं सगळ्यात जास्ती बाबळीचे झाडं आहे आणि निंबाचे झाड आहे. बाकी या इतर कोणतेही झाडं तुम्हाला जास्ती दिसणार नाही. दिसलं तर नारळाचं दिसन, नाही तर शिंदोडीचं. बाकी तुम्हाला इतर कोणतेही झाडं दिसणार नाही. आणि राजस्थानचं मला एक कल्चर खूप जास्त आवडतं की अतिथो देव भव. त्यांची एक म्हण आहे की येणारा अतिथी म्हणजे येणारा पाहुणा, त्याला एका देवाप्रमाणे ते पूजतात, ते त्यांच्याकडे ठेवून घेतात आणि देवाप्रमाणेच त्याची, म्हणजे देवाप्रमाणेच त्याची सेवा करतात. हे एक राजस्थानची म्हण आहे आणि खूप सुंदर आहे. आणि राजस्थानी लोक पण तसेच आहे. फक्त मी आतमधलं कल्चर म्हणजे गावातील कल्चर दाखवू नाही शकलो, कारण मी काल हायवेवरच होतो. म्हणजे लिफ्ट घेऊन एकाच लिफ्टनं मी दिवसभर ट्रॅव्हल केलेलं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. आणि वाहतूक खूप जास्त कमी आहे या हायवेवर. येऊन जाऊन एका किंवा 2 मिनिटानंतर एकच ट्रक येतोय. आणि मला तर नाही वाटत काही लवकर ट्रिप आपल्याला लिफ्ट भेटणार आहे म्हणून या हायवेवर. भेटली तर आपली किस्मत लवकर लिफ्ट, आणि नाही भेटली तर बी आपलीच किस्मत आहे. सो पाहूया आता लिफ्ट भेटते का नाही. तर तसं काही नाही आहे, लिफ्ट भेटणारच आहे. आता इथून 250 किलोमीटरच दिल्ली आहे आणि दिल्लीला आपण जवळपास 3-4 वाजेपर्यंत पोहोचलो पाहिजे, जेणेकरून लवकर गेल्यानंतर एडिट पण होईल लवकर आणि दिल्लीतलं काही आपल्याला सिनेमॅटिक शॉट्स आणि दिल्लीची काही माहिती पण देता येणार आहे. जो की माझा फ्रेंड असतो दिल्लीला, त्याचं नाव आहे आदित्य आणि तो असतो दिल्लीमध्ये नागलोईला. तर त्याच्या घरी पण जायचं आहे, 2-3 दिवस तिथं स्टे करायचं आहे आणि परत निघायचं आहे केदारनाथसाठी.
आणि आपल्या या ट्रॅव्हलिंगमध्ये एक आपण नक्की शिकलो की कोणत्याही गोष्टीत जर मेहनत केली ना, ती गोष्ट सफल होते. समजा लिफ्ट घेण्यात जरी मेहनत केली आपण, एक तास उभं राहिलो, अर्धा तास जरी उभं राहिलो तरी लिफ्ट भेटते म्हणजे भेटते, हे तय आहे. आपल्या मराठीत एक म्हण आहे ना, वाळूचे कण रगडता तेलही गळे. राजस्थानचं खूप मस्त कल्चर आहे. राजस्थानचंच नाही, महाराष्ट्राच्या वरपर्यंत. आणि म्हणजे इकडलं कसं आहे, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार आणि जे की आसाम आणि आपला महाराष्ट्र एक. महाराष्ट्रात हे कल्चर खूप कमी पाहायला भेटतं. सगळ्यात जास्त हे कल्चर राजस्थानमध्ये पाहायला भेटतं, जे की महिला जे आहे ते पूर्ण घुंगट म्हणजे, घुंगट म्हणजे पडदा, आणि ते पडदा टाकूनच चालतात. आणि कुठेही जायचं असेल तर, आणि समाजामध्ये तसेच वावरतात, कुठेही जायचं असेल तर पडदा टाकूनच राहतात. म्हणजे एक संस्कृतीला जपून तर आहेच. म्हणजे हा जमाना खूप मॉडर्न होत चालला हे मलाही माहिती आहे, पण संस्कृती एकेकाळी कुठेतरी सुटली नाही पाहिजे, याच्यावर पण त्यांचं खूप जास्त ध्यान आहे. आणि आताही इकडले म्हातारे लोक असो की 50शी वर झालेले लोक असो, ते फेटे बांधतात. राजस्थानी लोक फेटे बांधतात, मिशी ठेवतात मोठी. आणि घरी त्यांच्या आत्ताही गाई आहे, म्हशी आहे. म्हणजे अमीर तर आहेच घरचे, पण ते त्यांचे शौक जे आहे ते पण आत्ता पण ते पाळतात. म्हणजे त्यांची संस्कृती आत्ता पण जपतात. हे पाहून मला खूप जास्त आनंद झाला. सो तर 30-35 किलोमीटरची लिफ्ट तर भेटले आपल्याला लगेच 10-5 मिनिटामध्ये आणि 35-40 किलोमीटर तर जाणारच आहे हा ट्रक, तो बोलत होता. तर हे आहे ड्रायव्हर साहेब, क्या नाम है आपका? मुस्तफा. तो मित्रांनो, इथपर्यंत आणून सोडलं ना, कमीत कमी 100 किलोमीटर, 60, हां, 60-70 किलोमीटर आणून सोडलंय. आता पुढे जवळपास 30-40 मिनटं झाले उभा आहे लिफ्टसाठी. सो हे जे दिसत आहे ना, हे पेट्रोलियम, HP petrol pump आहे हे. आणि यांनी दिलेल्या सुविधा बघा, काय काय सगळंच काही आहे इथं. धाबा आणि वेगवेगळ्या ब्रँड्सचे धाबा आहे, वेगवेगळ्या ब्रँडचे रेस्टॉरंट आहे, जसं मॅकडोनल्ड्स आहे आणि वेगवेगळे आहे. सो इकडं मागं सुविधा आहे झोपण्यासाठी आणि रूम्स अवेलेबल आहे ACचं. सो मित्रांनो, हा चिवडा आहे, आजीने आणि आईनं बांधून दिलेला. मित्रांनो, हा आपला महाराष्ट्राचा फेमस चिवडा आहे, जो की आजीनं स्वतः करून दिला होता. जेव्हा नाश्ता करायचा असला किंवा कुठं आता हायवेमध्ये, आता समजा हा हायवे आहे आणि इथं मधात कुठेच हॉटेल नाही आहे आणि गाडी पण ही सरळ जाणार आहे आता, सो थांबणार नाही, तर मग कुठं नाश्ता करायचा टाईम नाही भेटला, तो हा चिवडा खायचा म्हणून. सो हा चिवडा दिला आहे आजीनं आणि मस्त आता हा चिवडा खाणार आहे.
चिवडा खाणार आहे आणि थोडा नाश्ता करून, हे नाश्ताच आहे आपला थोडासा. आणि पुढे जाऊन मग आपण, तुम्हाला तर माहिती आहे, जेवण तर करतच असतो आपण. थोडं बहुत हलकं फुलकं पण खावं लागते कधी कधी. तो चला मग आता. आणि हा आहे हायवे, हा बाहेरचा सीन आहे. अजून राजस्थानमध्येच आहे, बाउंड्री पार व्हायची आहे. यहाँ से बाउंड्री कितने किलोमीटर होगी? बाउंड्री अपनी राजस्थान बाउंड्री.
बॉर्डर जहाँ तो यहाँ से वो 2 किलोमीटर पकड़ा ले.
हाँ, हाँ. 2 किलोमीटर.
100.
100. सो 100 किलोमीटर राजस्थान बॉर्डर आहे अजून पण. आणि हा चिवडा आहे आणि हलका फुलका नाश्ता करत आहे मी. सो चला मग. मित्रांनो, खूप जास्त म्हणजे खूप जास्त म्हणजे इतक्या जास्त प्रमाणात इकडं ऊन आहे. कमीत कमी 53 किंवा 55 अंश सेल्सिअस असं मला वाटते. खूप जास्त तडाख्याचे ऊन आहे. गाडी थांबली आहे इथं आणि ड्रायव्हर साहेब खाली दुकानात गेले. ते दुकान आहे खाली. इतकी जोराची ऊन आहे, वाफा अशा सन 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 असं. तुम्ही जर बाहेर जर असं तुम्ही पापड जर ठेवला ना असे गाडीला लटकून तर भाजून यायचं आहे. इतक्या जोराची ऊन आहे. भाई साहब, खूप जास्त ऊन आहे. अशी की उन्हाळा चालू आहे इकडं. अजून राजस्थानच्या बाहेरच निघायचं आहे मी, अजून पण राजस्थानमध्येच आहे. ठीक आहे, धन्यवाद. सो इथपर्यंत आणून सोडलं आहे. हा ट्रक होता आणि खूप जास्तच ऊन तपत आहे, त्यामुळे एक कुल्फी घेतली आहे याच्या गाड्यावरून. बराचसा याचा गाळा आहे इथं आणि हा फरीदाबाद हायवे आहे आणि इकडं दिल्लीचा हायवे आहे सरळ. आणि एक कुल्फी घेतली, खूप जास्तच ऊन आहे. सो मी आहे आता फरीदाबादमध्ये आणि इतकी भयानक ट्रॅफिक आहे, पाहू शकता तुम्ही, खूप जास्त भयानक ट्रॅफिक लागलेली आहे. आणि पुढे इथून पुढं आहे 1 किलोमीटर आणि इथून पुढं 1 किलोमीटरवर मेट्रो स्टेशन. सो चाललो आहे इतक्या उन्हीतनी, पायी पायी चाललो आहे. हातातून मोबाईल पण पडू शकते तिथं, माहिती आहे का? सो मित्रांनो, हे आहे लाल किल्ला आणि ही चांदणी चौक गल्ली आहे आणि पुढंच ते बंगला गुरुद्वारा आहे, बंगला साहेबजी गुरुद्वारा. हीच आहे चांदणी चौक गल्ली आणि तो लाल किल्ला आहे आणि हा मी आहे. तो पुढं गुरुद्वारा आहे 500 मीटर अंतरावर.
आणि मला इतकं भेव इथं यामुळं लागतं कारण इथं चोरी जास्त होते, फोन जास्ती चोरी जातो. मागच्या वेळेला आलो तो माझ्यासोबतच एका ब्लॉगरचा फोन चोरी गेला होता, म्हणून मी जास्त ब्लॉगिंग करत नाही आहे इथं. सो हा पुढं दिसतोय तो आहे गुरुद्वारा. सो इथं स्टे करायचा आहे आपल्याला. सो काही सिनेमॅटिक्स आहेत ते पहा. एक्सप्लोअर तर करू शकणार नाही, पण काही सिनेमॅटिक्स आहे ते नक्की पाहू शकता. नहीं कॉपीराइट आएगा.
The next day.
भाई, आप मुझे पहचानते हो?
ओ तुषार भाई, कैसे भाई?
सो मित्रांनो, काल मी इथं दिल्लीमध्ये आलेलो आणि चांदणी चौकला जो की गुरुद्वारा आहे तिथं मी कालपासून स्टे करत होतो. आणि आदित्यही त्याच्या बहिणीच्या गावून बनारसवरून आलेला आणि आज मला तो सकाळीच भेटायला आलेला इथं 10 वाजता. आणि आम्ही 10 वाजतापासून फिरत आहे. तर आत्ता आलो आहे आम्ही जामा मस्जिदमध्ये, जी की आहे दिल्लीला आणि भारतातून सगळ्यात दुसऱ्या नंबरची मोठी मस्जिद आहे आणि पहिल्या नंबरची मोठी मस्जिद आहे लखनौला. सो आलो इथं, आता काय सिनेमॅटिक्स पहा. आणि ज्या जामा मस्जिदमध्ये एंटर केलं आहे ती जामा मस्जिद मोठी तर आहे, खूप मोठी आहे. पाहू शकता तुम्ही, मी काही सिनेमॅटिक्स व्ह्यू पण दाखवलेले आहेत. सो माहिती आहे का एक, आणि इथं एका वेळेला नमाज कमीत कमी 25,000 लोक पढू शकतात. म्हणजे 25,000 लोक एका टाईमला नमाजसाठी या परिसरात बसू शकतात. हा खूप मोठा परिसर आहे. सो हा एक असतोय ते त्यांचं प्रोसेसिंग आणि इथं वजू करतात, हातपाय धुतात, सर्व काही लोक एकाच पाण्यामध्ये. म्हणजे माझं एक ठरलेलं म्हणजे ही खूप मोठी मस्जिद आहे, तर मग याला भेट द्यायलाच पाहिजे म्हणून इथं गुरुद्वारा बस जस्ट चांदणी चौकात आहे आणि इथून साईडला बस 500 मीटर अंतरावर ही मस्जिद आहे, म्हणून इथं भेट द्यायला आलो. तसं मागच्या वेळेला आले होतो पण ते आतमध्ये येऊ शकलो नाही, पण आता आतमध्ये आलो आहे. आणि खूप जास्त प्रमाणात लोकसंख्या तर नाही आहे इथं, पण आता हे सायंकाळी चालू होणार लोकसंख्या यासाठी.
नमाजसाठी सायंकाळी लोक येतात. सो आणि एक सांगायचं झालं असं की जामा मस्जिद, जामा नाव जे आहे हे एक शुक्रवार या एका दिवसावर नाव आहे. म्हणजे जामा म्हणजे शुक्रवार होत असते आणि सो शुक्रवार मस्जिद असं पण म्हणू शकता किंवा जामा मस्जिद. सो आणि जामा मस्जिद नावाच्या आपल्या भारतात कमीत कमी 11 मस्जिद आहे आणि ती मोठ्यात मोठ्या आहे. सो माझ्या गावाला पण आहे एक छोटीशी जामा मस्जिद आहे, पण ती त्यात गिनल्या जाणार नाही, पण छोटीशी मस्जिद आहे. सो पाहू शकता, पण ही खूप जास्तच मोठी आहे ना. आणि किसके कार्यकाल में बनी थी?
शाहजहां के काल का।
हां, शहाजहाँच्या कार्यकाळात बनलेली मस्जिद आहे.
1655।
हां, 1655 मध्ये बनलेली आहे. सो पाहू शकता तुम्ही. सो मित्रांनो, आता आहे आम्ही चांदणी चौकच्या एका सकळीच्या गल्लीमध्ये आणि इथून जातोय आम्ही बाहेर. म्हणजे माहिती नाही कुठं आलो होतो, पण कुठं ना कुठं आलो होतो. अच्छा, ये गली है क्या? <laughs> ये भी नहीं है गली. इधर से होगी ये, इधर से आदित्य. हां, सो ही एक गल्ली आहे, पण वाटत नाही गल्ली आहे म्हणून. असं वाटतं एखाद्या दुकानामध्ये आलो काय, कारण का सगळे इकडं पॅक आहे म्हणून. आणि पहा, म्हणजे म्हणजे गल्ली आहे पण पूर्ण पॅक आहे, जसं काही एखादं दुकान आहे, शॉप आहे म्हणून. हां, एकदम छोटी है आदित्य, बट लगती नहीं है यार, है ना? हां, सो अजून पण आम्ही म्हणजे गल्लीतच आहे. कहाँ जाना है?
मेट्रो
अच्छा.
वो लाल किला की तरफ जाना.
अच्छा, ठीक आहे. सो खूप फिरत आहे आम्ही, मगांपासून फिरत आहे. दुकानं पाहिले लहान लहान, मोठे मोठे खूप. ही चांदणी चौक जे आहे त्याच्यामध्ये खूप मोठं मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्येच फिरत आहे. सो चला मग, आता सकाळ दुपारी गेलो होतो जामा मस्जिदमध्ये आणि तिथं थोडं एक्सप्लोअर केले आणि सिनेमॅटिक शॉट्स घेतले आणि थोडं बसलो. तदनंतर मग परत गुरुद्वारामध्ये आलो, जेवण केलं. जेवण केल्यानंतर माहिती आहे का, परत आलो या मार्केटमध्ये फिरण्यासाठी.
आणि तो मार्केट असं आहे की एकदम लहान लहानशा गल्ली आहे आणि पूर्ण वाटत नाही पण गल्ली आहे म्हणून पण आहे. निघालो मार्केटच्या बाहेर निघालेलो, हा निघालो भाई. सो कधी पाहिलं असेल तुम्ही गाडीची ट्रॅफिक जाम होताना, पण आता इथं पहा हे जे रिक्षा आहे पायी चालवतात त्याची पण ट्रॅफिक लागलेली आहे. आणि हा आदित्य आहे. आदित्य, कहाँ जाना है भाई अभी?
अभी अपने को जाना है मोबाइल मार्केट में, जहाँ पे थोड़े सस्ते सस्ते और इलेक्ट्रॉनिक गैजेट्स वगैरह मिलते हैं. तो आगे से हम लोग मार्केट में जाते
अच्छा. सो हेच ते आहे इलेक्ट्रॉनिक मार्केट आणि इथं खूप स्वस्त दरात लाइटिंग्स आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट भेटत आहे. लाईट, बोर्ड आणि खूप काही आहे, ते तुम्ही घेऊ शकता. जर घ्यायचं असेल तर मग दिल्लीला यावं लागेल आणि आपण दिल्लीला येत नाही, जर कदाचित आलोच तर ना काही ना काही इथून, कारण स्वस्तामध्ये आहे. सो इकडं पण आहेत आणि खूप मोठं आहे. तुम्ही जेव्हा लाल किल्ल्यापासून एंटर करता चांदणी चौक गल्लीमध्ये, त्याच्या डाव्या साईडला, सॉरी उजव्या साईडला हे मार्केट आहे आणि खूप काही लायटिंग्स आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम स्वस्त दरामध्ये भेटेल इथं. सो मला तर काही घ्यायचं नाही आहे, फक्त तुम्हाला दाखवायसाठी एक शॉर्टचा व्लॉग घेतला आपल्या व्लॉगमध्ये. सो असं काहीसं हे मार्केट आहे. सो मित्रांनो नमस्कार, मी आता आहे दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर आणि हे आहे चांदणी चौक. सो आता मी जिथं आलो आहे तिथं डिबेट चालू आहे खूप मोदींच्या विषयावर आणि भारतातील जितक्याही घटना होत असतात त्या विषयावर. आणि मी पण एका डिबेटमध्ये सामील झालेलो होतो की जे की शिंदेंनी बोललेलं आहे, शिंदे सरकारनी, सॉरी, त्यांनी म्हटलेलं होतं की जे की मोदींनी नारा लावलेला आहे 400 पार, तो कुठंतरी हानिकारक होत आहे म्हणून. सो त्यांचं तर माहिती नाही मला, पण हे महाराष्ट्रातले जे काही, तर आता तुम्हाला माहिती आहे का वैष्णोदेवीकडे जे काही कटरा आहे तिथं जे काही आतंकवादी हल्ला झालेला होता त्याबद्दल कोणी चर्चा करणार नाही, पण राजनैतिक ज्या गोष्टी आहे त्याच्याबद्दलच अटकून आहे. अजून पण निवडणूक झालेली आहे 2024ची, पण तरीही त्यांचं लक्ष त्या निवडणुकीबद्दलच आहे. आणि जे काही आतंकवादीचा हमला झालेला आहे आता इथं आपल्या कटरापाशीच जवळच जवळच कुठेतरी, सो त्यावर कोणाचं लक्ष नाही आहे, फक्त राजनीतिक, फक्त राजनीतिक. जे की राजनीती याला पैसे देणार आहे यांना, जे की राहुल गांधी यांना पैसे वाटणार आहे किंवा मोदीजी यांना पैसे वाटणार असं यांना वाटते, म्हणून त्यांचं त्याच्यावरच राहतं, नेहमी नेहमी त्यांच्यावर डिबेट करत बसतात. पण एखादा आतंकवादी हमला झालेला असेल तर त्याच्यावर कोणी गोष्ट किंवा कोणी बोलत नाही. सो इकडं पण चालू आहे आणि इकडं पण खूप सारे आहेत म्हणा. फक्त सर्वजण इथं राजनैतिक गोष्टीवरच डिबेट करतात, पण कोणत्याही देशाच्या चांगल्या गोष्टीबद्दल डिबेट कोणी करत नाही. आणि त्यांना म्हणावं किंवा सांगितलं तरी एखाद्या झालेल्या हमल्याबद्दल किंवा कोणत्या देशात घडणाऱ्या चांगल्या गोष्टीबद्दल डिबेट करावं तर त्या गोष्टीबद्दल कोणी डिबेट करणार नाही. फक्त करणार डिबेट तर राहुल गांधी आणि मोदीजी यांच्याबद्दल. तर 24च्या निवडणुकी तर झालेल्याच आहे आणि जो कोणी प्रधानमंत्री बनायचा तो बनलेलाच आहे, पण त्यांचं नेहमी राहील तर ते फक्त राजनीतिक पक्षाबद्दल डिबेट. सो असं काही आहे. आणि मी आत्ता आहे चांदणी चौक गल्लीमध्ये आणि लाल किल्ला समोरच आहे. सो मित्रांनो, सकाळपासून मी गुरुद्वारामध्ये होतो आणि आदित्य मला भेटला दुपारी 12 वाजता आणि 12 वाजतापासून तो कंपनी देत आहे मला. आदित्यसोबत मी भेटलो होतो अखेर पहिल्यांदा कन्याकुमारीला, त्यानंतर भेटलो होतो दिल्ली सिरीजला आणि आता हे परत भेटलो आहे. सो आदित्य दिल्लीचाच आहे, नागलोईचा. आणि दिवसभर आम्ही खूप फिरलो इथं, खूप एक्सप्लोअर केलं आणि आता जायचा टाईम आलेला आहे. आदित्य, कितना टाईम हो गया अभी?
अभी लगभग 8:15 का।
हां, 8:30, 8:15 वाजत आले आणि आदित्य आता जाणार आहे घरीला. सो हे एक लाल किल्ला एक मेट्रो स्टेशन आहे आणि इथनं त्याचं घर जवळपास 15-16 किलोमीटर होगा.
हाँ, 15-16.
ठीक आहे ना. सो मला खूप मस्त वाटलं याला भेटून आणि इथून पुढं आपण जाणार आहे उद्या सकाळला केदारनाथसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. चॅनलला नक्की
सब्सक्राइब करो, शेअर करो. Thank you.
आणि जो इन्स्टाची ID आहे त्याच्यावर जाऊन नक्की इन्स्टाला फॉलो करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.